पैसे आहेत म्हणा.
ए, पाकिट कशाला घेऊन बसलायस? हा?
ते पैसे आहेत वंशू हातातलं.
ए, पैसे कशाला काढतोय? बिस्किट नाही आणायचं त्या पैशानं. तुझ्या गल्ल्यातलं काढ की पैसे. हम्म? कशाला काढतोय पैसे? काय आणायचं आहे तुला? बिस्किट आणायचे आहे? आणि काय आणायचं आहे? आणि काय आणायचं आहे? चॉकलेट आणायचे. आणि आणि फोन करून काय सांगतोयस तू? काय आणायला सांगतोयस फोन करून? फोन करून काय आणायला सांगतोयस पप्पाला? हा?
पिझ्झा. वंशू.
होय, कशाला काढतोय पैसे?